पूर्व भागातील मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालय परिसरात पेंटा परिवार यांचे RGH Healthy Drinks and Products या लोकांना उत्तम आरोग्य देणारे पेय आणि वस्तूचे नवीन व्यवसायाचे शुभारंभ दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता मान्यवरांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तरी सर्वांना उपस्थित राहण्याचे आवाहन पेंटा परिवाराकडून करण्यात आले आहे.
नमस्कार, आम्ही RGH Healthy Drinks and Products या फर्मचा शुभारंभ दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता शुभारंभ करण्याचे आम्ही आयोजित केलेलं आहे. तरी या कार्यक्रमास मुख्य अतिथी ज्यांच्या हस्ते आपणाला शुभारंभ करायचे असे आदरणीय आजी आजोबा आधार वृद्धाश्रम सोलापुरातील आजी आजोबा येणार आहेत व तसेच देवेंद्र दादा कोठे, लोकप्रिय आमदार मध्य विधानसभा, मुख्य अतिथी.